नमस्कार मंडळी, चोराडे आदत मैदानाचा गट क्रमांक 8 सुटला. या गटामध्ये मित्रांनो बकासूरसारखाच दिसणारा छोटा बकासूर आज या आदत मैदानात आपला पलताना दिसला. मित्रांनो, भलेही या गटामध्ये छोट्या बकासूरची हार झाली, परंतु मित्रांनो गाडी बघताय तुफान असं स्पीड लावला आहे छोट्या बकासूरने आणि खरंच बघायला खूप आनंद वाटला छोट्या बकासूरला. जी गाडी विजयी झाली तिथंसुद्धा खूप खूप अभिनंदन. परंतु मित्रांनो हा छोटा बकासूर नक्कीच भविष्यात नाव करेल. सुरुवातीला जेव्हा गाडी सुटली तेव्हा असं वाटलं की बकासूरच आहे आणि खूप चांगला असा पळाला. आणि आपण जर लांबून बघायला गेलो तर छोटा बकासूरच वाटतंय. थोडा सुट्टीवरती मित्रांनो पाय ठेसायला, नाहीतर अजून चांगला निकाल असता. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील अशाच अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. चोराड्याच्या आदत मैदानाच्या अपडेट आपल्या चॅनलवरती येत राहतील, नक्की बघा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.